ॲक्च्युली ब्लॉग परवाच्या रात्रीपासून कंटिन्यू करतोय फ्रेंड, जेव्हा आपण आलो ट्रिपवरून आपल्या आणि पूजाचं फ्रेशअप व्हायला गेलेली आणि खाली आपली लाईटची म्हणजे ट्रिप गेली, म्हणजे लाईट अचानक आपली बंद झाली. ती खाली पण कोणी नाहीये. कशामुळे लोड? एसीमुळे लोड गेला? नाही रे, खाली कोणीच नाही ॲक्च्युली.
त्यांनी काहीतरी एकशे सात नंबर काहीतरी बोलत होता.
असेल बाहेर तर लाईट आहे, कारण की
आपली का गेलीये त्याला चेक करायला सांगायचं.
टॉर्च लाव बरं, हे टॉर्च लाव.
ते पडले ते.
हे काय पडले, बट हे का पडलं? चालू करतोय मी.
हा.
I think Pooja एसीमुळं काहीतरी झालंय. ह्याला पहिलं बंद करून घेऊया. पण एसी साठी तर इथं बसवलंय ना दुसरं, जे काय होईल ते त्याला व्हायला पाहिजे. का अचानक दोन दिवस लाईट बंद आणि आपण आल्या आल्या चालू केले गेले लाईट, एसी लावलं म्हणून असं काय झालं?
काय माहित.
पहिल्या नळाला जाऊन चेक करूया पण शॉक बीक लागतोय का काय आहे का चपल्याचं? लाकडी पकडू एका हातात. हा नाही, बापरे, हीच एक टेन्शन होतं. चल आराम करू, कंटिन्यू करू उद्या सकाळी. On the count of three, one two. ह्या बघा डालडा गेलाय फ्रेंड्स कढाईमध्ये, मग घी.
डालडा नाही तो. घी आहे.
आणि थोड्याच वेळ अगोदर इथं थोडासा एक इन्सिडेंट झाला, तो म्हणजे कढई काय झालेली, पलटी की उलटी,
पलटी.
त्यामुळे बऱ्यापैकी शिरा खाली पडलेला सगळा भाजत असताना, तर तो पूजाने आता काढून टाकलाय डस्टबिनमध्ये आणि हा आपण घेतलाय नवीन परत बनवायला. उपमा बनवते.
लावलंय नाही का कार्टून?
काय बघायचंय? कार्टून हाय, ते कार्टूनच तर लावले बेटा टीव्हीवरती. काय खूप छान. तर व्लॉग एडिटिंग चालू आहे फ्रेंड्स. कालचा ए सी लावलाय. मला वाटतं काल असं तर नाही की एक सेकंड की आपण रात्री ते पण चालू होतं खूप एक दोन दिवस बंद असल्यानंतर आणि गिझर पण एकसाथ चालू होतं म्हणून. हा पूजा,
असं काही नाही, याच्या अगोदर पण एसी आणि गिझर दोन्ही एक साथ चालूच होतं.
कधी ए सी आपण रात्रीचाच लावतो, रात्रीचा कोण गिझर लावतो?
रात्रीचा लावतो पण सकाळपर्यंत चालू असतो. मग आंघोळीला गेल्यावर गिझर तर चालूच होतो ना.
अरे अरे बापरे, बस झालं, थांब आता. आता बेटा घाबरायचा वेळ आहे का? ऊन आहे, इतका उजेड पडलाय, इतका उजेडात कोण कोणाला घाबरवतोय? बरं ठीक आहे. पासून आपण एसी लावून ठेवलाय चेक करायला की आता ट्रिप पडतोय का, म्हणजे रात्री आपण एसी लावलाच नाही, आत्ता लावलं की आता काही झालं तरी इलेक्ट्रिशियन बोलवता येईल वगैरे वगैरे, तर म्हणून आता टेस्टसाठी आपण ठेवलंय. आता अजून एक दोन तास चालू ठेवू, बघू व्यवस्थित चालतोय का परत ट्रिप पडते, म्हणजे दिवसा मग जे काय ते करता येईल. नको सरका सरका तुम्ही प्लीज, नाही नाही प्लीज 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 बेटा, प्लीज बेटा, प्लीज प्लीज सॉरी. तू माझ्यासाठी खावल्या आणलंस? ही बाळ माझं किती काळजी करत आहे. का फोन आला की पळाली लगेच?
हॅलो,
हा, पळाली.
हा एक सेकंड.
खूप भारी. हा.
बघू दे, लवकर ये.
किती छान काम करतो माझं बाळ. हम्म. अरे बाळा माझी किती काळजी करती रे तू, तोडून पण दिले बाळा तू.
तोडून दिले. अरे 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 अरे.
सॉरी. अरे हे बघ असं कसं रे, माझ्याकडून होता हमेशा, आज का आता तर चॅलेंज. हम्म. <laughs> अरे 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 माझ्याकडून का नाही होते आज? जाऊ द्या बेटा, पहिला काम संपवतो, नंतरला करूया हे, ठीक आहे? हम्म? बघितलं, म्हणून ह्याच्या पुढं काही करतो ना ते मी नाही केला पाहिजे. बघून बघून सगळं करतो. नको बेटा आता बस, आता बाळा बस झालं. <laughs> अरे बरोबर तोंडात कसं काय? ड्रेस नीट ठेवत जा ना बेटा, तुला समजतंय ना? हा वा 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 वा, आता मला काम करू द्या. जा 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 बाळा, जा जा रे माझा बाळ. मला अजिबात जेवण अंगाला लागलेलं आवडत नाही. <laughs> जा. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. वा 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 बुबू खूप छान. अरे खूप छान रे बेटा, आता मला काम करू दे जा. <laughs> कसं होणार बरं मग? काय उशीर होतो की नाही एडिटिंग डायरेक्ट? <laughs> बाळा प्लीज मला काम करू दे बेटा थोडंसं प्लीज. पूजा पूजा बोला, हिला आवाज दे.
बोलत जा. पीठ देऊ.
चला आपण परत काम करायला बसू आपला.
ए बुक्कू, तुला सांगितलं हर्षीला झाडू घे आणि मार पहिला आधी. खेळणी मग सगळीकडे गेला नाही तिने.
बस झालं बेटा, मला सारखं सारखं नको दे. तुझ्या बाळा तुझ्यासाठी खायला आणलंय ना बेटा, तुझ्यासाठी आहे ना बेटा, तू खा बाळा हे. बेटा प्लीज बेटा तू खा हे, तुझ्यासाठी आणलंय. मी खात बसलो की संपून जाईल लवकर. असे काय करते बेटा, प्लीज. हे घे ठेवून ये जा, हे तू खा बाळा. Okay thank you. पण बाळा मी बोलतोय काय तुला, हे तुझ्यासाठी आणलंय हे सगळं. <laughs> मी नंतर खातो, माझं काम झालं. माझं काम झाल्यावर खातो ना. आता एवढी कोणी जिद खाण्यासाठी करतच आहे तर मग आपल्याला पण छान वाटतं, मग ते मना पण कसं करू. आता एवढं तू खा बाकीचं प्लीज ना बाळा, तू खा ना, मला बरं वाटेल प्लीज. कोण खाणार मग हे? तू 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 तू. Thank you बेटा. नको मला अजून नको. तू सो जसे मी हिचे फ्रेंड्स हात धुतो, हिला कंटाळा येतो तेव्हा मी पहिला हातात पाणी घेऊन येतो स्वतःच्या, मग हिचे हात धुतो. आज ती तसं करते वा. ती मला वाटला अजून आणला, बट नाही, ती हात ओला करून माझा हात पुसायला आली, जे माझ्या हाताला जेवण लागलं असेल ते पुसायला. मग कस हात धुतले ना, thank you बेटा.
काय बोलू आता मी, बोलू आता हिला. हं? हळू हळू हळू.
पण पण
अरे बाळा सगळं ठीक आहे, पण मला काम करू दे ना बेटा माझा.
नको
<laughs> बेटा बेटा अजून थोडा वेळ असं झाला ना मी ओरडेल तुला. प्लीज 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 आता काम करू दे. आपण नंतर आपण बाहेर पण जाऊया, आपण बाहेर जाऊया पाहिजे, बट आता आता प्लीज. बघितलं, असा असा उशीर होत जातो घरात एडिटिंग करायला बसल्यावरती. बस खुश खुश ये आता. आता तू ठेव, आता तू ठेव, आता तू ठेव. आता बेटा प्लीज I request you, मला काम करू दे. मी तुला संध्याकाळी मी तुला संध्याकाळी बाहेर खेळायला घेऊन जातो. दात दात बाहेर येईल ना, वेगळं इंजेक्शन देतात मग डेंटिस्ट दातांमध्ये. सॉरी बेटा, I love you. काय बेटा, वा वा वा, जेवण घ्या जेवण घ्या,
नाही
तू जेवण घे.
तो नाही.
मी नाही, मी नंतर जेवतो बेटा. तू जेवून घे ना बाळा. काय या पोरीला आज किती काळजी वाटायला लागली माझी. ड्रेस व्यवस्थित कर पहिले, ड्रेस व्यवस्थित कर बटूक.
आणि हर्षला जेवायला सांगा.
हो, स्वतःची प्लेट ठेवली आहे आणि पूजाकडे माझी प्लेट घ्यायला गेली आहे ती.
हे घे,
हा हा
इथे ठेव त्याला आणि त्याला बोल जेवायला ये पटकन. त्याला बोल जेवायला ये.
नंतर जेवतो बेटा. बेटा तुला ड्रेस नीट करायला सांगितलंय ना मी बेटा, कसं बसतीये तू? व्यवस्थित करते. हा व्यवस्थित आहे. हा वा वा. हा फ्रेंड्स, Bhaavya हे जेवते. व्लॉग फायनली झालाय सेफ. काही फोटोसाठी आपण थांबलेलो, ग्रुपमधून रिक्वेस्ट करून घेतलेत आपण. आता वेळ लागेल थोडा, कारण की चाळीस मिनिटाचा व्लॉग होता कालचा. आणि त्यासोबतच खातो बेटा. चला आता जेवणाला जास्त वाट नको बसत ठेवायला. हात धुवून आलो बेटा मी. ओके काय अच्छा तुझी बॉटल हवी आहे?
हाय बानी. संध्याकाळचं थोडंसं बाहेर पडलं फ्रेंड्स आपण स्नॅक्स घ्यायला चहा सोबत. बुग्गू झोपले, मी झोपलोय, पूजा आपण दुपारपासून जेवण झाल्यानंतर आरामात झोप काढली आहे, कारण की कालची थकान थोडीफार आहे. पूलमध्ये जास्त खेळणं, आता कुठं ते अंगावरती उठून यायला लागले, हात पाय पाठ, खास करून पाय आणि पाठ एकदम जाम झाले दुखून दुखून. मग तर त्यांच्याकडून आपण समोसे घ्यायला गेलेलो, त्यांचा नाहीये, संपलेत. आणि आज संडे तर मोस्टली इथं काय कोण बनवत नाही जास्त, कारण की सुट्टीवर म्हणजे लोकांना सुट्टी असते तर कोण जास्त धंदा होत नाही. तर आपल्याला थोडं पुढे जावं लागेल. इथून आपण नेहमी घेत असतो भजी वजी, पण आज ते पण बंद. रस्ता पार एकदम पावसाने खड्डे खड्डे. आणि ते एवढं एकच आपल्याकडे अपेक्षित होतं की इथे भेटेल, तर ते पण संपलंय. लकीली समोसेच बनतात ते. विचारलं बस निघायच्या अगोदर, ते बोलले हा समोसेच काढतात, गरमागरम समोसा खायला भेटेल आज चहा सोबत. समोसे बनतात आहे तोपर्यंत आपण एक्स्ट्रा काय असे स्नॅक्स काढून घेतला. कधी कधी लवकर सकाळी उठणं झालंच तर तेव्हा, किंवा संध्याकाळी किंवा दुपारचं काय काम करताना लॅपटॉपवरती किंवा टाइमपासमध्ये खायला काय टाइमपास घरी आहेच नाही, म्हणून म्हटलं सोबत जस्ट थोडंसं घेऊन ठेवूया. हम्म. एक छोटासा सीन झाला फ्रेंड्स, आपले समोसाचे चोवीस रुपये रिटर्न आले, because ते पूर्ण ते पूर्ण ऑर्डरवरती आहेत, ते आपल्याला भेटणार नाहीत, कारण की हे सगळे जाणार आहेत. त्यात आता निघायचं आहे, बट पाऊस इतका आहे की आपल्याला थांबावं लागेल थोडा वेळ. पावसा कुठं भेटलंच नाही, पुढं पण एक राऊंड मारून आलो. तर जाऊ द्या, एक कालच रील बघितली होती की संध्याकाळच्या टायमाला भेल खाल्लेले चांगले असते पोटासाठी पण, तर आपण भेलच घेऊन चाललोय पार्सल घरी. तुम्ही बघितलं आता मी या टायमाला त्यांना सांगितलं एकदम दाबून तिखट बनवा, कारण की पूजाने मला पहिला सांगितलं ती काय खाणार नाही, जे काय ते माझ्या पुरतं सांग. ओके, तर आपलं पार्सल रेडी आहे. खोटा पाऊस आला होता दोन मिनिटासाठी, पूर्ण भिजवून गेला, नंतरला बंद पण झाला. आणि हो, मी परवाच्या दोन तीन दिवस अगोदरच्या ब्लॉगवरती बघितलेलं की पूजाला काइंड ऑफ थोडं मिसअंडरस्टँडिंग झालेलं, क्रिटिसाइज काइंड ऑफ कमेंट्समध्ये की दरवाजा नाही उघडला, हे ते असं तसं. माझ्याकडे चावी असते हे तिला माहिती होतं, आणि ती खूप वेळानंतर ते जेवायला बसली होती, तिला भूक लागलेली जाम. ब्लॉगमध्ये कदाचित ते मेन्शन पण केलं म्हणून, नाहीतर ती दरवाजा उघडतेस. तर चावी माझ्याकडे होती हे तिला माहिती आहे की मी कधी कधी मुद्दामून वाजवतो, मस्तीमध्ये वाजवतो, आणि तेव्हा तेच चालू होतं.
पाणी लेवलला येताच आपली अशी मशीन फिरू लागते. होईल का?
माझं कधीच झालं, मी अर्धा तास वाट बघते.
पाऊस आला रे म्हणून थांबलेलो मी. म्हटलं आता आम्ही नवरा बायको मस्तपैकी चहाचा घोट घेत घेत एकमेकांशी बोलत थोडीशी भेळ खात टाइम स्पेंड करू. तर तितक्यात
Bhaavya उठली.
<laughs> झोपली परत, ती परत उठेल. ही गोष्ट फक्त पॅरेंट्स समजू शकतात का, नाही तर बाकीच्यांना खूप म्हणजे नवनवीन पॅरेंट्स समजू शकतील ही गोष्ट, नाही तर बाकीचे बोलतील काय हे काय ते. अगोदर भाव्याला एक एक घास भरवायचा, आता ती हे केल्यावरती असं बोलतो तसं बोलतो, बदलला आहे ते, तसं नाहीये. बऱ्याचशा गोष्टी मस्करीत चालू असतात. काही काही गोष्टी कशात असतात रे मस्करीच्या, काय बोलतात त्याला, हा सारख्यामध्ये असतात तेच की, पण मजाकमध्येच.
सारखंच.
मला माहिती आहे आपण गप बसलो, कोणती गोष्ट अशी वाटते खावीशी आणि तितक्यात बाळ मग हे करतं तर हो. पण आज ते पण आहे की भाव्यानी मी कामात बिझी असताना माझ्यासारखी सारखी ते घेऊन येत होती. क्यूट आहे, पण सगळं मजाक चालू आहे. प्लीज एवढं सिरियस घेत नका जाऊ ब्लॉग्सला की हे की ते. टीचर पण आम्हाला दिसलेली, आम्ही एक्सायटेड झालो, आवाज दिला. हो ते समजलं त्या टायमाला नव्हता. जर टीचर खरंच रोड क्रॉस करत असते आणि गाड्या खूप येत जात असत्या वेगाने तर फॉर शुअर आम्ही पण नसता दिला. पण तेव्हा गाड्या तुम्ही बघितल्या असेल, गाड्या सिग्नल परत ट्रॅफिक इतकं जाम होतं हलक्या फुलक्या स्पीडवरती, आणि टीचरनी पण ते बघितल्यानंतरच मग बघून दिलं.
सिग्नलवर थांबलो.
पण तरी पण लक्षात ठेवा पण नेक्स्ट टाइम बसून गोष्ट. Okay, just family entertainment vlogs आहेत friends. Don't take them too on a very high harsh kind of level की हे तुम्ही कसंच, हे तुम्ही काच, हेच तेच. Chill, relax. परत झोपला बुज्जू, परत झोपला. आणि तरी हे बघा, मी भाव्यासाठी एक एक्स्ट्रा पुरी त्यांच्याकडून मागून आणली. नाश्ता झालाय फ्रेंड्स आणि भेळचा पेपर गेला डस्टबिनमध्ये. आणि एक व्यक्ती कसा झोपलाय हा, कोणती झोपायची पद्धत आहे? एकदम मस्त मस्त योगा पोझिशन मध्ये झोपते बाबा कधी कधी तर. हात एकीकडं, पाय दुसरीकडं, मुंडी एकीकडं.
आपल्या तिघांचा फॅमिली फोटो कोणता असेल ना तो प्रिंट करून ना तिच्या फोटो सारखा. बघ कोणता चांगला आहे तो.
तू बघ तेवढं तरी बघ,
पण पाणी भरायचं, पा- पाण्याची टाकी चालू कर.
तू फोटो शोध, मला सांग, मी जाऊन प्रिंट काढून आणतो. पण एकदा ब्लॉग चेक करत होतो फ्रेंड्स दुपारचा अपलोड केलेला, आणि तितक्यात घंटी वाजली आहे वर्गणीसाठी.
वर्गणी देऊन टाकली आपण आणि ती आहे वर्गणी कोणाच्या नावावरती आहे?
Bhaavya किती रुपये?
Bhaavya five eleven.
कसली पण आहे ती.
गणपती काय म्हणतोय? सुक्का चवला. तर फ्रेंड्स हेडिंग दिसतेय श्री गणेशाय नमा. त्याचीच पावती आहे, आपण वर्गणी पे केली आता जस्ट, आणि ते पण बुगोडीच्या नावावरती आहे ना बेटा. हे घे पावती भाव्याच्या नावावरती आहे. अरे काय आलं मग?
जवळ्याचा वास, उघड दरवाजा.
काय झालं मग? अच्छा तिला वास सहन नाही होते.
अरे हा,
कोण बोलते मग आज बेटा तू माझ्यासोबत बस नाही इथे, नाही तर आपण दोघं जाऊया का फोटो काढायला दुकानात?
तुमच्या दोघांचंच नाही पाहिजे, मी पण पाहिजे त्याच्यात.
अरे काढलेल्या फोटोची प्रिंट आणायची आहे ना,
पण फोटो कुठे आहे तिघांचा परफेक्ट नाहीये.
तुझ्याकडे असेल ना एक तरी.
तोंड असं कोणाचं वाकडं येत असं.
काय आलं?
Three,
जा ना आतून घे ना.
four,
अरे वास येतो तर मी काय करू, तू जाऊन घे.
four,
मामाला सांग पाणी जरा जा.
nine.
बेटा एवढंही नाही करायचं, ते खायला टेस्टी लागतं ना. जेवण तयार आहे, सुकटची भाजी आणि चपाती. आणि बुकू तू काय बोलली मामाला? अरे मग माझ्या चोन्या, म्हणजे तुला फक्त वासाने त्रास होतो ना त्याच्या, पण खायला टेस्टी आहे ना, है ना? ही दिसायला एवढं छान छान आणि हिरवं हिरवं का दिसते माहितीये का? चला पूजालाच विचारूया. तुमची सुकटाची भाजी हिरवी कशी दिसते?
कांद्याची पात टाकली.
झालं एका वाक्यात उत्तर.
हा, कांद्याची पात टाकली म्हणून ती हिरवी दिसते. हे पूर्ण वाक्यात उत्तर.
आता हाच प्रश्न तुम्हाला विचार.
तुमची काय जवळ्याची भाजी हिरवी का दिसते?
तर नेहमी जसे बनते त्यापेक्षा मी विचार केला आज काहीतरी वेगळं बनवते. ठीक आहे, जसं तुला खायला पण आवडतं हर्ष, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये नुसतं सुकटच नाही भाजली, तर सुकट भाजून घेतल्यानंतर जेव्हा मी ह्याची भाजी बनवत होते तेव्हा आपल्याकडे कांद्याची पात होती घरी, म्हणून मग मी कांद्याची पात त्याच्यामध्ये मस्तपैकी छान छान कापून टाकले, कारण की त्याचा लुक चांगला येईल.
चटका येऊ का?
मग तुला खायला अजून ते आकर्षित वाटेल आणि तू चार घास जरा एक्स्ट्रा खाशील जेवणाचे.
हे पूर्ण वाक्यात उत्तर.
अजून ऍड पाहिजे तर बोल, मी अजून तीन चार पॉईंट ऍड करतो.
नको. बाय the way, हर्षने एक गोष्ट चुकीची सांगितली.
काय रे
कालचा ब्लॉग बघताना मला ती दिसून आली.
काय?
त्या फार्मचं नाव श्री समर्थ नाहीये, समर्थ कृपा आहे.
कृपा, हा समर्थ कृपा ॲग्रो टुरिझम फार्म है ना. पण तू आत्ताच एक चुकीची गोष्ट काय बोललीस?
काय?
हर्षनी सांगितलंय, आहोंनी सांगितलं,
हा, कोणी सांगितलं?
माझ्या ह्यांनी सांगितलं किंवा आहोंनी सांगितलं.
तसा आपल्याला रिक्वेस्ट आहे, खूप वेळा आली आहे की पूजाताई प्लीज किंवा हर्षदा प्लीज हे चॅलेंज करा, पूजाताई पूर्ण दिवस तुला अहो बोलेल. हे होऊ शकतं का आपल्याकडून चॅलेंज?
I don't know, मला नाही माहिती.
पण करायला रेडी तरी आहेस का?
हा होईल, मूड असेल तेव्हा.
मी स्वतःलाच अहो बोलतो फ्रेंड्स, चालेल तर बोला. पूर्ण ब्लॉग मध्ये मी स्वतःलाच जे जे पाहिजे ते सगळं करवेल. Picture picture
जेवून झालं ना, तुझी चपाती संपली ना बुकू, का मी तुला जुजू फ्रेंड लावून दे.
go for the taste. चपाती आणि थोडी सुकटाची भाजी.
मीठ जास्त झालं.
मस्त झाले. थोडी खारट लागते आज, आज थोडं पाच पर्सेंट चार पर्सेंट मीठ थोडं एक्स्ट्रा लागतंय.
मीठ जास्त, मीठ.
कसं झालं बेटा, कसं झालंय? अच्छा वास येतोय. मग तू खाते कशाने? कानाने? दाखव बरं खाऊन. अरे कार्टून. अच्छा खाताना अर्ध तो उघडते खाताना. वा वा वा. ओके ओके, आता मी काहीतरी सांग. आपण उद्या जेवूया लवकर आणि बाहेर जाऊया दुपारी. ठीक आहे बेटा? बेटा एक मिनिट ऐक. डॅडाला या कानाने ऐकता नाही येत. डॅडाचा हा कान बंद आहे. मग कोणत्या कानात बोलायचं डॅडाच्या? या वाल्या कानात बोलायचं. ओके. टॅटू ह्या बे पूजा ह्या साईडला टॅटू आहे ना? जिथे टॅटू आहे ना तिथे या कानात नाही बोलायचं डॅडाच्या. त्या कानात डॅडाला ऐकायला येत नाही. मग तू कोणत्या कानात बोलशील? या वाल्या. बोल. तरी पण ऐकायला येत नाही. हा पण कान बंद आहे की काय आता? काय बोलतच नाही वाटत तो. बस खाली गपचूप जेवून घे. कोणाच्या तरी नाकाला विक्स लावून झालंय, त्यासोबतच अंथरुण पण टाकून झालंय. And now time to sleep. तुम्ही इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. एक सेकंड परत. I think now it's time to upgrade also. स्कूलला जायचं उद्या कुणाला तरी, आणि स्कूलला पाठवायचं की नाही?
बघू, बरं वाटलं तर पाठवणार ना बघू.
हम्म
बरं वाटलं तरच असू, नाही तर ठेवू तर.
नाही तर सुट्टी. तेव्हा ते गालावरती मच्छर चावलेला दिसतंय फ्रेंड्स, अजून तसंच.
मस्ती काय कमी करू नकोस.
आणि हो आता बुग्गूला सर्दी आहे म्हणजे तुझं,
मला पण होणार दोन दिवसात, मला पण होणार आणि माझी सर्दी किरकिर होणार.
आणि मग आणि मग कुणाला, आणि तुझ्यानंतर ती सर्दी कुणाला पास होणार?
तुला काय नाही होत, तू दगड आहेस.
शिकर बेटा,
कर कर कर. अगं करायचं तरी.
मी व्यवस्थित करतो, मला करतो.
म्हणून सांगू
Bhavyच्या ड्रेस.
तू कर, उठ.
उठायचा टाइम नाही आता, झोपायचा टाइम आहे. उठायचं उद्या सकाळी.
अरे इथून उठ ना, मला तिला झोपवते ना Harsh. आत नाही, बाहेर बाहेर
अरे बेटा श्वास नाही घ्यायचा, बाहेर सोड. नाही करणार बेटा तू, श्वास ठेव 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 असं, आत नाही, बाहेर सोडायचं, बाहेर सोड.
बाहेर घेत.
हवा बाहेर, नाकातून बाहेर निघाली पाहिजे.
राहू दे, उद्या प्रशिक्षण दे, शिक्षण दे त्याचं आत्ताच.
एक मिनिट थांब.
काय
आजचा ब्लॉग इथेच पूर्ण करूया फ्रेंड्स, भेटूया उद्या.
नवीन ब्लॉग मध्ये.
Thank you so much for watching. Take care.
Take care, bye bye.
Bye bye कर बेटा, सर्दीवाला बाय बाय.
Bhavyला बरं नाही माझ्या बाळाला.
सर्दी झाली रे. बच्चा, छोट बच्चा. ही कोणाची ब्लँकेट आहे फ्रेंड्स? ही याची ब्लँकेट त्याच्या अंगावर जाणार आता. ओके,
अशी चावली ना मी. काय करतोय?
मी काय करतो रात्रीचं आजकाल झोपताना?
हा मला नाही माहिती.
मी आजकाल रात्रीचं झोपताना काय करतो पूजा?
तू खूप काय काय करतो, तर त्यातलं काय करतोस मला नाही माहिती.
ब्रश करतोय.
ओके, एक मिनिट इथे ये ना फक्त.
थांब जरा.
अरे फक्त बाहेर एक मिनिट.
पाहिजे काम काय रात्री पण संपत नाही. काय
त्या विंडो मधलं तिचे सॉक्स दे.
इथे सॉक्स मधून पूजा काय बाहेर आलं बघ, स्पायडर.
अय्या हे
सॉक्स झटकतो.
तो मी झटकते.
आता मला माहित नाही त्याच्यातूनच आला की साईड वाईडने आला ते. थोडा चेक कर.
बापरे.
काय झालं बेटा? हा त्याला ढकललं बेटा, ढकललं. नको घाबरू तू. Okay. Day twelve of night brush challenge.